आणि ब्रेक नंतरची बातमी ती म्हणजे अभिनेता Sonu Sood याच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. अनधिकृत बांधकाम प्रकरणी mumbai महापालिकेने ही तक्रार दाखल केलेली आहे. Sonu Soodची जुहूमधली 6 मजली निवासी इमारत आहे, पण आवश्यक परवानगी न घेता त्याचं हॉटेलमध्ये रूपांतर केल्याची तक्रार पोलिसांनी केली. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. विनायक, काय आहे हा सगळा प्रकार?
ऋषाली, आपण जर पाहिलं तर जुहूमधील त्याची निवासी इमारत आहे Sonu Sood यांची आणि त्या ठिकाणी कुठेतरी महापालिकेची परवानगी न घेता निवासी जागेमध्ये हॉटेलचं रूपांतर जे आहे ते Sonu Sood यांनी केलेलं आहे. हे अनधिकृत बांधकाम करत असताना वारंवार mumbai महापालिकेने त्यांना नोटीस सुद्धा दिलेली होती, परंतु त्या नोटीसला कुठलाही प्रतिसाद न देता हे बांधकाम जे आहे ते सुरूच ठेवलं आणि त्यामुळे mumbai महापालिकेने Sonu Sood यांच्या विरोधात जे आहे ते जुहू पोलीस स्टेशनमध्ये जे आहे ते तक्रार दाखल केलेली आहे. कुठे MRTFP act अंतर्गत कुठेतरी यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी जी आहे ते mumbai महापालिकेच्या वतीनं जुहू पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आलेली पाहायला मिळते.
धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.